पाहू शकता, जनावरं पाहण्या प्रमाणात यायला लागलेत. आज संध्याकाळपर्यंत यात्रा भरपूर फुल होईल आणि उद्या दुपारपर्यंत यात्रा फुल होऊन जाते. या यात्रेमध्ये जनावर बांधाय जागा राहणार नाही, कारण की आत्ता जवळजवळ नाही म्हणलं तरी जवळजवळ 400-500च्या दरम्यान जनावर आलेलं आहे. मामा, ते पलीकडचं खोंड वय काय? वयस?
ವಯಸ್ಸ ವರ್ಷ 12 महिना, 12 महिना.
12 महिने. किंमत?
किंमत 1.60.
1.60. पाहू शकता, ही अशा प्रकारचे खोंड आहेत. ह्याची किंमत काय सांगताय? 1.10. त्याची पैदास, त्याचा वडील कुठला आहे? आप्पा, आप्पा, वडील गोळी.
धुळखेड.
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 कुणाचा मालक नाव?
ಮಾಲಕ್
गोळी मालक नाव?
ಶಂಕರ್, ಶಂಕರ್.
शंकर.
ಶಂಕರ್.
धुळखेड.
धुळखेड, ಬಳ್ಳೊಳ್ಳಿ.
हे तुमचेच आहेत का? हे किती दात? संपलेले.
संपले.
जोडे का एक आहे?
हे एकच आहे.
ह्याचे किती सांगितले?
तर 50.
50. तो पलीकडचा?
1.70.
जोडी?
हां.
जोडी 1.70. दात किती?
दात आता संपला ना.
संपलेले, दात जुळलेले आहेत.
हां, जोडी.
1.70 सांगताय. ते पलीकडची बसलेली जोडी काय?
ಅದು 130.
1 लाख 30,000.
30.
मालक नाव सांगा.
ಹೆಸರು ಈಶ್ವರಪ್ಪ ಕಟ್ಟಿಮನಿ.
ईश्वरप्पा कट्टीमनी. यावरू?
ನಂದ್ರಿ.
नंद्री, तालुका?
ತಾಲೂಕ ಇಂಡಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ.
तालुका इंडी, जिल्हा बिजापूर, राज्य कर्नाटक. Mobile number?
Mobile number ಅವನು ಕಡೆ ಕಿರಿಕಿರಿ.
99.
01.
01.
3000.
300.
249.
249. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड आहेत मालकांकडे. धन्यवाद मालक. नमस्कार. पाहू शकता, हे बैल जोड आहे. किती दात आहेत?
सहा दाते.
साय दात आहेत दोन्ही पण. काय किंमत सांगितली?
1.40.
1,40,000 जोडीची. कमी जास्त होतील व्यवहारात. शेती कामाला चालतात सर्व. पाहू शकता. मालक नाव सांगा.
ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ ನಿಮ್ಮದು.
कामांना निडूर. यावरू नंद्री, तालुका इंडी, जिल्हा विजापूर. चडचण तालुका आता नवीन चडचणमध्ये येते. मोबाईल नंबर आहे 9731084883. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. शेतकरी वर्गाचे अशा प्रकारची जनावर आहेत आणि शेतकरी आहेत, डायरेक्ट बैलगाडी घेऊन आलेत. पाहू शकता, अशा प्रकारची जव्हार खिल्लारमधून जोड आहे. शेतीकामासाठी सर्व चालते. जास्त उन्हाच्या आणि माळरानाच्या कमी पाण्यामध्ये काम करणारी शेतीकामाची जोड आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. सर्वसामान्याला परवडणारे अशा प्रकारचे बैल आहेत, जे शेतीकामासाठी खाण्यापिण्याचे आबळ झालेले आहेत किंवा ड्राय एरियामुळे उष्णता, कमी पाणी आणि माळरानाच्या जमिनीत रापलेले आहेत. अशा प्रकारच्या जोडी सर्वसामान्याला परवडणाऱ्या शेतीकामाला भेटतात. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असते. मला ते किती दात आहेत? दात?
दात.
हां.
एक
जुळले.
जुले.
दात किती?
दाल छे छे छे.
सहा दात आहे. किंमत?
किंमत 1.5 लाख.
1.5 लाख.
हां, 1.5.
कमी जास्त होतील ह्याचे? हां.
140,000.
ह्याचे किती?
दात.
हां, किती दात?
चार.
चार दात. किंमत?
किंमत 1,40,000.
1.40 जोडीची. ह्याचे? 90. कमी जास्त होतील.
कमी जास्त होते.
याचे? 80. कमी जास्त होतील याच्यात पण.
कमी जास्त होतं.
नाव पत्ता सांगा.
नाव खाजरप्पा डंगी.
खजारप्पा डंगी. यावर?
Bijapur district, sub district Indi, ग्राम गुंदवान.
गुंडवाना गाव.
गुंदवान.
तालुका इंडी.
तालुका इंडी.
जिल्हा विजय. Mobile number?
Mobile number 9742.
9742.
600.
600.
938.
938. धन्यवाद.
तुम्हाला.
अशा प्रकारची शेती कामाची शेतकऱ्याच्या बैलजोडी आहेत, पाहू शकता. मला किती दात आहेत?
दात संपले, जुळलेले आहेत. जोडी किंमत 1.5 लाख. कमी जास्त होतील व्यवहाराला. मालक आहे सर सदाशिव बसवराज उमराणी. यावरू जिराकी, तालुका तालुका इंडी, जिल्हा विजापूर. Mobile number
Mobile number ನಮಗೆ
पाठ नाही.
ಸಹಿ ಮಾಡೋರು.
<laughs> पाहू शकता, चडचण यात्रेमध्ये जोड आहे. अशा प्रकारे शेतकरी वर्गाचे अशा प्रकारे शेतीसाठी राबलेले सुंदर जोडे ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क पाहू शकता. सुंदर कालवड आहे, उन्हाला रापलेले आहे, चेहऱ्याला खूप सुंदर आहे आणि जेवढ्यात तेवढं शरीर आहे. पाहू शकता, पाहायला एकदम खट्ट आहे. वय काय हिचं? 7 महिन्याचे. बसनाच्या वळू मालकांचं नाव काय? लालू नाईक यांच्या वळूचे. काय किंमत सांगता याची? 35,000 किंमत सांगताय. कमी जास्त होतील व्यवहाराला. मालक नाव सांगा की. हां, मालक ये सर शरणप्पा भोसगी. यावरू होर्ती, तालुका विजापूर तालुका, जिल्हा विजापूर.
ಬಿಜಾಪುರ. ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ, ಇಂಡಿ ತಾಲೂಕು.
तालुका इंडी.
ಇಂಡಿ.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल खराब आहे.
इला पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल तर बऱ्याच लोकांनी पाठीमागे कमेंट केली होती की कालवडी कोणाच्या द्यायच्यात का, सुंदर चांगल्या जातीवंत आणि चांगली लाईनमधली कालवड वाटते. गळवण कमी, चेहऱ्याला खूप सुंदर आहे, शिंगाला कानाला एकदम पातळ बारीक आहे आणि खुराला एकदम पाहू शकता, एकदम खुर कसे आहेत पाहू शकता आणि चांगली गरम रक्ताची आहे. आणि पाहू शकता इंडी तालुक्यामध्ये चनेगावच्या वळूमुळे आपण होर्टी यात्रेत पण पाहिलं की सिद्धापूर लाईनचा तिथे बरेच वर्ष वळू असल्यामुळे सिद्धापूर लाईनचे वळू इंडी तालुक्यात भरपूर आहेत आणि सिद्धापूर लाईनचे भरपूर त्या भागात सिद्धापूर आणि जो तिकोंडी राजा लाईनचा जो धुळखेड पाटील गौड पाटील यांच्याकडे जो वळू आहे त्या ब्लड लाईनचे जास्त वळू असल्यामुळे तिकडं ब्रीडिंग चांगली आहे. ज्यांना कोणाला हवे असेल ती यात्रेमध्ये पाहू शकता. सुंदर कालवड आहे आणि ऊन वारा पावसामध्ये रापलेले आहे. चांगल्या ठिकाणी गेले तर सुंदर गाई होऊ शकते आणि चांगले दूध देऊ शकते. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी यात्रेत मालकांशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. यात्रेतल्या लोकांच्या खुणा बघा, बिसलरीच्या बाटल्या वगैरे आपापल्या ज्यांनी त्यांनी गाडून ठेवलेल्या आहेत. हे मोठ्या मापाच्या खिल्लार खोंडाला पाहून आपण इथे आलेलो. शेतामध्ये दूर आहेत, अंतरावर आहेत, पाहू शकता. अशा प्रकारचे मोठ्या मापाचं खोंड आहे. कुठल्या ओळख खोंड आहे मालक? Life is best. पाहू शकता मोठ्या मापाचा खोंड आहे, लांबलचक पांढरा शुभ्र खोंड आहे. मालक, कोणत्या वळूचा खोंड आहे हा? आप्पा गोळे. पाहू शकता सुंदर मोठ्या मापाचा लांबलचक खोंड आहे आणि मोठं माप होणार आहे याचं. जबरदस्त पल्ल्याचा खोंड आहे. आप्पा गोळी, आप्पा नाव, आप्पा मालक या गोळी आप्पा. बाबू कौलकर यावरू जाडर बाबलात, बाबू कौलकर जाडर बाबलात त्यांच्या वळूची पैदास आहे. पाहू शकता गरम रक्ताचा चपळ चालक आहे आणि मागच्या ह्याच्यावरून नक्यावरून तर तिकोंडी राजा लाईनचा वाटतोय, कारण खूप मोठा पल्ला आहे. वयस 11 महिने. किंमत 70,000 रुपये. मालक नाव ते सर रेवू पुजारी. यावर जाडर बबलात, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर मालक 89 89 75 55 77 57. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा, पाहू शकता. धन्यवाद. तेवढं आहे. किती दात आहे? दात सायदा ते आहे. शेती कामाला चालते सर्व. काय किंमत सांगितली जोडीची? जोडीची किंमत 180.
हां.
शेती कामाला चालते सर्व.
हां.
पाहू शकता. कमी जास्त होतील व्यवहाराला, कमी जास्त होतील. पाहू शकता, मजबूत चित्राकोसा खिल्लार आहे. जत तालुक्यातील आहेत, मजबूत आहेत, शेती कामासाठी वापरलेले आहेत. पाहू शकता, डरकी मारणारे आणि माती उकारतोय बैल, खूप मजबूत आहेत. मालक नाव? येस सर, मालक येस सर.
श्रीगोंड मल्लेशप्ಪ बिरादार.
श्रीगोंड मल्लेशप्पा बिराजदार.
मल्लेशप्ಪ बिरादार. हां.
यावर जाडर बाबला, तालुका जत, जिल्हा सांगली.
जाडर
मोबाईल नंबर आहे?
ನಂಬರ್ ನಮ್ದು ಇದು ಇಲ್ರಿ,
पाठ नाही.
ಏ ಸಕ್ಕರ್ ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳು, ಯಾವಂದು ಹೇಳ್ಬೇಕು ಹೇಳ.
हां.
ರಾಯಗೋಣಪ್ಪ ಮಾಂದು. ಅರೆ
95
ಅರೆ
95 27 26 69 95 27 26
72.
एक मिनिट. 95 27 26 99 08 पाहू शकता. 95 27 26 99 08 या नंबरवरती संपर्क साधा, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांना.